नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत करते. आज डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची Jayanti. बाबासाहेबांनी Hindu Code bill म्हणजेच हिंदू संहिता अधिनियम यामध्ये महिलांना कोणते हक्क आणि अधिकार दिले आहेत आणि त्याचा मसुदा कसा तयार केला आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. एखाद्या देशाने किती प्रगती केली याचे मोजमाप करायचे असेल तर त्या देशातील स्त्रियांच्या राजकीय, शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक स्थितीचा विचार करावा अशी बाबासाहेबांची विचारसरणी होती. ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री असताना त्यांनी Hindu Code bill म्हणजेच हिंदू संहिता विधेयक याचा मसुदा तयार केला आणि या मसुद्यामध्ये त्यांनी महिलांना कोणते हक्क आणि अधिकार दिलेले आहेत याचे 8 अधिनियम सांगितले. ते 8 अधिनियम याप्रमाणे आहेत. नंबर 1, जी व्यक्ती मृत्यूपत्र न करता मृत पावली असेल अशा मृत व्यक्तीच्या मालमत्तेच्या हक्काबाबत. 2, विवाह. 3, दत्तक विधान. 4, घटस्फोट. 5, पोटगी. 6, अज्ञानत्व व पालकत्व. 7, हिंदू विधवा पुनर्विवाह अधिकार आणि 8, दुर्बल आणि साधनहीन कुटुंबातील सदस्यांना भरण पोषण. तर ह्या 8 नियमांचा मसुदा तयार करण्याकरिता बाबासाहेबांना तब्बल 4 वर्ष 1 महिना आणि 26 दिवस लागले. त्यांनी 1947मध्ये हा मसुदा संसदेत मांडला आणि त्यावेळी हिंदू जनजागृती नेत्यांनी हिंदू धर्म धोक्यात येईल अशी गरळ ओकणे सुरू केले. हिंदू संस्थांनी, सत्तेतील आणि विरोधी पक्षातील लोकांनी याला प्रचंड विरोध केला. आधी ज्यांनी संसदेमध्ये मंजुरी दिली होती तेही आता विरोधात उतरले. बाबासाहेबांनी हे बिल 1947 पासून तर 24 फेब्रुवारी 1949 पर्यंत संसदेत मांडले.
पण त्याला विरोध होत असताना पाहून Babasaheb अत्यंत दुःखी आणि व्यथित झाले. त्यामुळे त्यांनी 27 सप्टेंबर 1951ला आपल्या कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. पुढे 1955-56 या वर्षामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ते बिल मंजूर करून घेतले. Babasaheb मजूर मंत्री असताना त्यांनी मजूर आणि खाण कामगार स्त्रियांसाठी बरेच निर्णय घेतले. यामध्ये कामगार स्त्रीला प्रसूती भत्ता, बहुपत्नीत्वाच्या प्रथेला पायबंद, तसेच 21 दिवसांची किरकोळ रजा, स्त्री मजूर आणि पुरुष मजूर यांनाही सारखीच मजुरी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे 20 वर्षाची सेवा झाल्यानंतर त्यांनी निवृत्ती वेतनाचीही तरतूद केली. त्यांनी महिलांसाठी 7 तासाचा कामाचा दिवस आणि नोकरी करणाऱ्या स्त्रियांसाठी गर्भावस्था काळामध्ये पगारी प्रसूती रजा याची सर्वात महत्त्वाची तरतूद त्यांनी केली. आणि तेव्हा पगारी प्रसूती रजा देणारे Bharat हे पहिले राष्ट्र होते. डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचे प्रज्ञा, शील आणि करुणा या बुद्धाच्या तत्वांवर असीम प्रेम होते. नीती आणि चारित्र्य हे केवळ महिलांचे अधिकार आहे असे त्यावेळी समाजात मानण्यात येत होते. परंतु बाबासाहेबांनी नीती आणि चारित्र्य हे पुरुषांचेही अलंकार असणे आवश्यक आहे असे ठामपणे सांगितले. केवळ प्रज्ञा असून चालत नाही, तर प्रज्ञेबरोबर शील आणि करुणा हे स्त्री आणि पुरुषांच्या अंगी नसतील तर ते माणूस माणूस म्हणून राहत नाही असे ते म्हणत. कुटुंब नियोजन, विवाहाचा हक्क, स्वतःचा जोडीदार निवडण्याचा हक्क, तसेच महिला आरक्षण जे आहे, जे आपण बस, रेल्वे किंवा विमानामध्ये किंवा कुठेही लिहिलेलं आपण बघतो की महिलांसाठी राखीव जागा, तर याची सुद्धा तरतूद बाबासाहेबांनीच करून ठेवलेली आहे. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी आपल्या देशातील स्त्रियांचे कौटुंबिक आणि व्यक्तिगत जीवन सर्वार्थाने स्वतंत्र केले. त्याचबरोबर समाज पातळीवरही तिच्या प्रश्नांची सोडवणूक केली. समाजामध्ये जिथे जिथे तिचे शोषण होत होते त्या सर्व परंपरा, प्रथा, कायदे आणि नियम त्यांनी कालबाह्य करत तिच्या अंगी बळ आणण्याचे प्रयत्न केले. हिंदू समाजामध्ये तिचे स्थान हे अतिशय तळाशी होते, म्हणून तिच्या शोषणाच्या संधीही भरपूर होत्या. पण बाबासाहेबांनी या सर्वांना ठामपणे विरोध करून महिलांचे हक्क आणि अधिकार याला न्याय मिळवून दिला. स्त्री जात ही समाजाचा अलंकार आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो शिकेल तो गुरगुरेल. शिका आणि संघटित व्हा हा त्यांचा नारा होता. तर आज 14 April Bharat Ratna डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची 133वी Jayanti आहे. त्यानिमित्ताने मी त्यांना प्रणाम करते आणि सर्वांना त्यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देते. असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.